भारतीय निवडणूक आयोगानं प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचा यंदा प्रयत्न केला आहे. विशेष म्हणजे निवडणूक आयोगानं पहिल्यांदाच गृह मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळत असून 98 वर्षीय जैनबी कुरेशी या गोंदिया भंडारा मतदारसंघातील पहिल्या गृह मतदार ठरल्या आहेत.
भारतीय निवडणूक आयोगानं प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. याच पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकांमध्ये भंडारा गोंदिया मतदारसंघासाठी 19 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. यावर्षी आयोगानं प्रथमच गृह मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यात साकोली येथील 98 वर्षीय जैनबी जब्बार कुरेशी यांनी गृह मतदान करत भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील पहिल्या गृह मतदानाचा मान मिळवला आहे. 85 वर्षाहून अधिक वय असणारे मतदार आणि दिव्यांग मतदार यांनी 12D नमुना भरून दिला. त्यांच्या घरी जाऊन आयोगाच्या निर्देशानुसार मतदान प्रक्रिया करण्यात येत आहे. या मतदान प्रक्रियेवर कुटुंबियांनी आनंद व्यक्त केला.
माझी आई जैनबी जब्बार कुरेशी, साकोली, जिल्हा भंडारा, ही वोटिंग करण्यासाठी पुष्कळ अनेक वर्षापासून गेलेली नसी. तिला चालता नाही येत बरोबर आणि तिला नेऊ नाही शकत आम्ही. त्यामुळे जे एक इलेक्शन आयोगानं ही जे होम सुविधा केली आहे त्यामुळे ती एक वोटिंग करण्याच्या पात्रेत आली आहे. त्यामुळे मी त्या चुनाव आयोगाचा फार फार आभारी आहो.